Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण यासारख्या लोक लोकानुनयी योजनांमुळे सरकारी तिजोरीवरील बोजा वाढल्याने राज्य सरकारने सर्व स्तरांवर काटकसरीचे धोरण स्वीकारलेले दिसते. या पार्श्वभूमीवर राज्य मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव सादर करताना विभागाला दिलेल्या नियत व्ययाच्या प्रमाणात किती पट वाढ होणार आहे हे नमूद केल्याशिवाय मंत्रिमंडळासमोर नवे प्रस्ताव सादर करण्यात येऊ नयेत, अशी सक्त ताकीद मुख्य सचिव सुजाता सौनिक यांनी सर्व विभागांना दिली आहे. याशिवाय अनुत्पादक खर्च मर्यादित ठेवण्यासह फुकटच्या सरकारी योजना बंद करण्याच्या अथवा त्यांचे एकत्रीकरण करण्याच्या सूचना विभागांना देण्यात आल्या आहेत. सामान्य प्रशासन विभागाने शुक्रवारी या संदर्भातील परिपत्रक जारी केले. नुकत्याच पार पडलेल्या राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षीचा पंचेचाळीस हजार कोटींच्या महसुली तुटीचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थसंकल्पानुसार चालू आर्थिक वर्षात राज्य सरकारला खर्चासाठी सात कोटी वीस लाख उपलब्ध आहेत. महसूल जमेचा विचार करता यंदा पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी तूट अंदाजित असून एक लाख छत्तीस हजार दोनशे पस्तीस कोटी राजकोषीय तूट येणार आहे. राज्याची ही बिकट परिस्थिती पाहता खर्च आटोक्यात आणण्यासाठी काटकसरीचे विविध मार्ग योजण्यास प्रारंभ करण्यात आला आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.